काल आमच्या मित्रांची चाकणला प्रचार सभा झाली आणि त्या प्रचार सभेमध्ये मी बाबाजी काळ्यांचा सासरा आहे आणि ते माझे जावई आहेत, ही ओळख त्यांनी आमची करून दिली. मी त्यांचे आभार मानतो. खरं तर या तालुक्याला आमचे नाते संबंध हे माहिती असतानाही एक मित्रत्वाच्या नात्यानं त्यांनी परत त्या गोष्टीला उजाळा दिला. मी त्यांचा आभारी आहे. आता असं आहे की परमेश्वराने मला दोन मुलं दिली, मुलगी दिली, त्यामुळं मी कुणाचा तरी सासरा असणार ना. माझं पूर्वसंचित पूर्वजन्मीचं पुण्य म्हणून कदाचित मला ह्या गोष्टी मिळाल्या. आता आपण त्याच्यापासून वंचित राहिलात, त्यात आमचा काही दोष आहे का ते तरी सांगा ना. आपण काल दादांच्या पुढं नाही बोललात, पण सभा संपल्यानंतर आपण आपली काहीतरी गडबड चालली होती की आम्ही मंडळी तिथं ज्या कुटुंबांवर आपण अन्याय केला आहे त्या कुटुंबातल्या महिलांना आम्ही तिथं आणणार आणि काय करणार, ही प्रवृत्ती आमची नाही. जे पाप तुमचं आहे ते पाप तुमचं तुम्ही फेडायचे, आम्ही त्याच्यात सहभागी होण्याचं काही कारण नाही. नागेश कराळ्यांचं काय झालं, योगेशचं काय झालं, योगेशच्या आत जाण्यामुळं आमचा मित्र बाजीराव दौंडकर हा खचून कसा गेला, हे सगळं पाप तुमच्या डोक्यावर आहे आणि साऱ्या दुनियेला ते माहिती आहे. आमच्या आयुष्यात आम्ही असं कधीही केलं नाही. निदान आम्ही सासरं जावयांनी कोणाचे ज्या पद्धतीने तुम्ही वागताय, याला सांगायचं त्याला मारायचं, ज्यांनी मारलं त्याच्या परत मारण्याची व्यवस्था करायची, असले हीन कृत्य आम्ही कधी आयुष्यात केलं नाही आणि करणार पण नाही. आपण केलंय, आपण ते भोगा. आणि केवळ ह्या सगळ्या गोष्टी दडपण्यासाठी, झाकून नेण्यासाठी आपण पवार साहेबांना सोडलं आणि सगळ्या पापावर पांघरून घालण्यासाठी समाजाला भाजप नको आहे त्या भाजपबरोबर आपण गेलात आणि आपल्या पापांवर झाकण टाकण्याचा प्रयत्न केलाय आपण. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या तुम्हाला लकलाभ असं आम्ही समजतो.
ज्या पवार साहेबांनी आपल्या AB फॉर्मवर 4 वेळा सही करून तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी दिली, तुमच्या स्वभावाप्रमाणे तुम्ही पवार साहेबांबद्दल देखील अनेक गोष्टी आज चुकीच्या बोलतायत, त्या बरोबर नाही. याचं कारण असं आहे की आता तुम्ही ना आम्ही 92 सालापासूनचे मित्र आहोत. तुमचा एक स्वभाव आहे, जो मदत करील त्याच्यावर नाडा सोडणे हा तुमचा स्वभाव आहे. त्याचा अनुभव मी स्वतः घेतला, बाबूभाई शहांनी घेतला आणि सर्वोच्च नेते आपले पवार साहेब आहेत त्यांना देखील आपण अनुभव दिला. हा स्वभाव मित्र म्हणून चांगला नाही एवढाच सल्ला आपल्याला देतो. खेड तालुक्यामध्ये सहकारी साखर कारखाना पवार साहेबांनी काढला नाही असा एक आपण आरोप करताय, ते आपलं अज्ञान आहे असं मी समजतो. याचं कारण 95 साली युतीचं सरकार आलं आणि युतीच्या सरकारमध्ये माननीय हर्षवर्धन पाटील साहेब सहकार मंत्री होते. आपण त्या गोष्टीचे साक्षीदार आहात की आपल्याकडं साखर कारखाना काढावा असा आपला सांघिक विचार त्यावेळी झाला. त्या दृष्टीनं आपण नव्हते पवार साहेबांना भेटायला, कारण त्यावेळी आपल्याला पवार साहेबांची ॲलर्जी होती. आम्ही मंडळी, ज्येष्ठ मंडळी पवार साहेबांना भेटल्यावर पवार साहेबांनी असं सांगितलं की राज्य सरकारच्या काही ज्या पूर्तता आहेत, मग त्याला प्रोजेक्ट रिपोर्ट सादर करा, जे अंतर आहे हवाई अंतर, त्याला अनुषंगिक जे दाखले तुम्हाला राज्य सरकारला द्यावे लागतील ते सगळं द्या. केंद्र सरकारच्या अखत्यारीतल्या ज्या परवानग्या आहेत त्या मी तुम्हाला देण्याचा आश्वासन देतो. त्या सगळ्या गोष्टी घडत असताना आपण मुख्य प्रवर्तकांची सभा बोलवण्याचं ठरवलं आणि प्रवर्तकांची सभा बोलवताना मुख्य प्रवर्तक आपलं कोण असावं याची आपण चर्चा करून ते ठरवणार होतो. त्या सभेच्या अगोदरच तुम्ही मला सांगितलं की मला तुम्ही मुख्य प्रवर्तक करत असाल तरच मी तुमच्यात आहे किंवा मी कारखाना काढायला मदत करेल. आम्ही तुम्हाला समजून सांगितलं की कारखाना चालू करणं म्हणजे आपल्या घरातली एखादी लेथ मशीन चालू करण्यासारखं नाही. त्याला सभासदांचं जे किमान 10% भागभांडवल लागतं ते भागभांडवल आपल्याला पहिले जमा करावं लागतं आणि ते भागभांडवल जमा करताना त्या ठिकाणी मुख्य प्रवर्तक कोण आहे, तो समाजाच्या विश्वासपात्र आहे की नाही, मुख्य प्रवर्तक हा समाजाच्या विश्वासाला पात्र आहे की नाही याचा विचार समाज करतो. म्हणून आमचं म्हणणं असं होतं की आपल्याकडं अनेक ज्येष्ठ मंडळी आहेत, आपण त्यांच्या नावाचा विचार करू, आपल्याला ते पटलं नाही आणि कारखाना नाही झाला तरी चालेल, पण मला प्रवर्तक करत असाल तरच मी तुम्हाला मदत करेल, अशी तुम्ही आडमुठेपणाची भूमिका त्यावेळी घेतली. पुढं मग तो विषय तिथंच संपवला आपण. नंतर 4-6 वर्षापूर्वी आपल्या तालुक्यातील ऊस उत्पादकांची खूप ससे उलपट झाली. आपल्या आजूबाजूला असलेले कारखाने आपल्या तालुक्यातला ऊस नेणार, त्यात आपलं कुटुंब देखील बाजूला नव्हतं. आपल्याही कुटुंबाचा ऊस हा रखाडला होता आणि म्हणून आपले थोरले बंधू तुमचे आणि माझे मी समजतो, स्वर्गीय साहेबराव दादा मोहिते, सर्जेराव दादा मोहिते, सुदाम पाटील, आपल्या गावातली 7-8 मंडळींनी मला गाठवलं आणि सांगितलं का काही करा पण कारखाना काढा. मी त्यांना प्रेमाची विनंती केली की तुम्ही आता जाऊ नका, पण उद्या सकाळी आमदार साहेबांकडे जा. ही तालुक्यातली ऊस उत्पादक शेतकऱ्याची जी हालत चाललेली आहे तिच्याबद्दलची त्यांनाही कल्पना आहे, तुम्हीही सांगा. आणि तुम्हाला मनमोकळेपणाने सांगतो, आमदारांनी कारखाना काढू द्या, त्यांनाच आपण चेअरमन करू, त्यांना पाहिजे ते संचालक मंडळ घेऊ द्या. कारखाना उभं करायला आम्ही सगळीजण मनापासून प्रयत्न करू. दुसऱ्या दिवशी सकाळी ही सगळी साहेबराव दादांसहित सगळी मंडळी खेडला तुमच्याकडे आली होती. तो प्रस्ताव आपल्यासमोर ठेवल्यावर तुम्ही त्याला सगळ्यांना वेड्यात काढलं. आपण असं सांगितलं, अजून सर्जेराव दादा दौंडकर हयात आहेत, साहेबराव दादा जरी नसले, सुदाम पाटील ही मंडळी हयात आहे. आपण असं सांगितलं की अरे काय करू घेऊन बसले कारखान्याचं, मला पुणे नाशिक रोडच्या पूर्वेचा सगळा भाग कारखाने उभे करायचे. आता तुमचं त्या चाकणच्या इकडच्या कारखान्यांच्या मध्ये 2 रुपये कमवून तुमचं पोट भरलेलं नसावं म्हणून पूर्व भागातला बागायत शेती असलेला सगळा शेतकरी उद्ध्वस्त करायचा, तिथं कारखाने काढायचे, तिथली लेबर कॉन्ट्रॅक्टर आपण घ्यायची, तिथलं भंगार आपण उचलायचं, कारखानदार आला की त्याला नडायचं, त्याच्याकडनं 4 रुपये उकळायचे. हा जो आपला व्यवसाय आहे त्या व्यवसायाने या तालुक्याच्या शेतकऱ्याचं खूप नुकसान केलेलं आहे. काही झालं तरी आमचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस शेतकऱ्याच्या कल्याणाचं एखादी योजना आपण हाती घेतो त्यावेळी आपले सगळे राजकीय मतभेद आपण बाजूला ठेवायचे असतात. अखंड शेतकरी समाजासाठी, शेतकरी बांधवांसाठी आपण एकत्र यायचं असतं आणि कुठलंही राजकारण न आणता कारखान्यासारखी एखादी संस्था, एखादा प्रकल्प आपण उभा करून तालुक्यातील शेतकऱ्यांना आपण आधार द्यायचा असतो. 20 वर्ष आपण आमदार राहिलात, पवार साहेबांना तो दोष देण्यापेक्षा तुम्ही ते अपयश स्वतःकडं का घेत नाही? 20 वर्ष आमदार राहिलात, तुम्ही स्वतः होऊन कारखान्याच्या बाबतीतला विषय कधी निदान नाही आमच्याकडं, पण तुमच्या आवडीचे, तुमच्या प्रेमाच्या कार्यकर्त्यांना तरी कधी बोललात का? हे समाजाला एकदा कळू द्या. आणि समाजाला ते कळल्यानंतर तुम्ही जे आता वेगवेगळे आरोप करता, ह्या गोष्टी करता, ह्या तुम्हाला करता येणार नाहीत. आता विषय राहिला आमच्या पगाराचा. अहो, मी ज्यावेळी पगार घेत होतो त्यावेळी मी तुम्हालाही मदत करीत होतो ना. मी तुमची राजकीय 7 बाळंतपणं केलीत आणि त्या 7 बाळंतपणामध्ये हे आपले आदरणीय अजितदादांच्या समोर आपलं एकदा खरं खोटं झालेलं आहे. मी तुमच्या 7 निवडणुका करताना तुमच्या तांबड्या नाही पैशाला हात लावला नाही, कधी कधी 1 रुपयाचं डिझेल माझ्या गाडीला मी टाकलं नाही. आणि एक आपला भाऊ आहे या नात्यानं आम्ही तुम्हाला कायम मदत करीत गेलो. पण आपल्या स्वभावाप्रमाणे, आपला स्वभावच असा आहे ना, जो मदत करील त्याच्यात पहिला पाय घालायचा आणि नवीन कुणीतरी शोधायचे, त्यांचा उपभोग घ्यायचा, त्यांचा उपभोग घेतला की त्यांनाही सोडून द्यायचा. राजकारणामध्ये अशी प्रवृत्ती असलेली, अशी नीती असलेली माणसं चालत नाही हे आता समाजाने ओळखलेलं आहे. आम्हाला भ्रष्टाचारी म्हणता, अरे तुम्हाला आम्ही 92 सालापासून तर 2004 सालापर्यंत तिकीट मिळवून देण्यापर्यंत आम्ही तुम्हाला जीवापाड मदत केली, त्यावेळी आम्ही भ्रष्टाचारी नव्हतो का? त्यावेळी आमच्यात काही दोष नव्हते का? मग जर ह्या गोष्टी असं आहे, तुम्हाला किती सहकारातलं कळतं मला माहीत नाही. तुमच्याच संस्था कशा चालवता? आता उदाहरणार्थ आपण ते योगेश्वरी काय तुमचं आहे ते महिला पतसंस्था, आम्ही कधीही लक्ष नाही घातलं. तुमची ती नफ्यात आहे, तोट्यात आहे, ती तुम्ही चावून खाल्ली का ती खूप मोठी केली, ह्या आम्ही कधीही त्या उचापती केल्या नाहीत. आमचं असं म्हणणं आहे, आम्ही ज्या संस्थांमध्ये काम करतो त्या संस्थेचं दरवर्षी ऑडिट होतं. आता आम्ही चालवित असलेल्या संस्थांना स्थापनेपासून तर आजपर्यंत 31 मार्च 2024पर्यंत अवर्ग आहे. मग संस्थेचं कामकाज इतकं व्यवस्थित चालू असेल तर आपल्याला त्याचं दुःख असायचं कारण नाही, कारण आपल्याच तालुक्यातल्या ह्या सगळ्या संस्था कोणी ना कोणी चालवतं. माझ्या तर हिशेबाने गेली 10 वर्ष तुम्हीच संचालक मंडळ निवडताय, तुम्हीच चेअरमनचं नाव सांगताय आणि त्या व्यक्तीला आपण तुमच्या विचाराच्या व्यक्तीला आपण त्या ठिकाणी चेअरमन ठेवतो. आता तुमच्या म्हणणं असं आहे की त्या चेअरमनच्या हातात काही नाही. आता चेअरमनच्या हातात काही नसेल तर अजून एखादी पोस्ट निर्माण करता का तुम्ही? आता सरकारमध्ये होते. हे जे आपलं बोलणं आहे हे अज्ञानपणाचं आहे. आपल्याला सहकारातलं काही कळत नाही हा त्याचा अर्थ आहे आणि त्याची प्रचिती आपण आमच्याकडं प्रशासक नेमायचा घाट घातला ते चुकीचं होतं, त्यात तुमच्या बुद्धीची मी क्यू करतो. मार्केट कमिटीच्या बद्दलचं जे आपण राजकारण केलं त्या संबंधात जे आपण चुकीच्या मार्गाने गेलात त्याबद्दलही आपली क्यू करावीशी वाटते. मार्केट कमिटीच्या 3 संचालकांनी तुमच्यापासून थोडंसं विभक्त राहायचं ठरवलं. त्यांना नाही आवडलं तुमचा कारभार, तुमची निर्णय घेण्याची पद्धत, म्हणून ते बाजूला गेले. त्यांना तुम्ही गद्दार म्हणता. अरे, मार्केट कमिटीतला प्रत्येक माणूस स्वतःच्या खर्चानं निवडून आलाय. तुमच्यामुळं माझं स्पष्ट मत आहे, कुणीही माणूस तिथं संचालक झालेला नाही. तुमच्यामुळं जर संचालक झाले असते तर तुम्हाला आमदार म्हणून 1 नंबरची मतं मिळाली असती. तुम्ही शेवटच्या नंबरला राहिले. शेवटच्या अर्धा तासात तुम्ही काय घोळ घातला तुमचा तुम्हाला माहिती आहे, मला त्याच्यात पडायचं नाही.
पण नवनाथ होल्यासारख्या एका चांगल्या सज्जन माणसाचं तुम्ही निकालात नुकसान केलं आणि स्वतःची त्याच्यात इज्जत वाचवली, हे पण बरोबर नाही. मला असं वाटतं की आपल्याला ज्या काही शंका असतील त्या आपण मांडीला मांडी लावून बसून आपण विचारावेत. आम्ही जर आमच्याकडून समर्पक उत्तर मिळालं नाही तुम्हाला, तुमच्या मनात काही शंका राहिली तर मग बोला ना. उगीच अंदाजपंचे ठोके टाकू नका. ते तुमच्या राजकीयदृष्ट्याही हिताचं नाही आणि वैयक्तिक जीवनात देखील त्या गोष्टी हिताच्या नाहीत. तुम्ही शेवटी शेवटी म्हणले की आम्ही कोण बाई माणसं आणणार होतो. अहो कशाच बाई माणसं, तुमच्याच गावातल्या त्या बिचाऱ्या महिला आहेत, हा? त्यांच्या प्रपंचाचं यापेक्षा अधिक काय तुम्ही नुकसान करू शकताय? कुटुंबाच्या कुटुंब देशोधडीला लावण्याचं महापाप आपण एक मित्र म्हणून तुम्हाला सांगतो तुम्ही केलंय. हे असलं महापाप कधी करू नये अशी या निमित्ताने मी आपल्याला विनंती करेन. निवडणुका येतील, निवडणुका जातील, पण व्यक्तिगत जे संबंध असतात, सामाजिक जे संबंध असतात ते तोडायचे नसतात, याचं भान देखील तुम्हाला कायम राहावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो.